अमित दादा खामकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी बालाजी भगवानच्या दारामध्ये होत आहे आणि निश्चित बालाजी भगवानचे आशीर्वाद आपल्या शिवसेनेचे पुरस्कृत उमेदवार अमितदादा खामकर यांच्या पाठीशी राहतील. या भागातील या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे, आमच्या ताई, त्याचबरोबर या परिसरातील सर्व नागरिक आणि अमित दादावर प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि निश्चित मला खात्री आहे की उद्याच्या काळात या भागातून शिवसेनेचा भगवा घेऊन अमित दादा महानगरपालिकेवर येणार आहे.
अमित दादा, तुम आगे बढ़ो.
तुम्ही जो आदर, प्रेम, विश्वास अमित दादावर दाखवलेला आहे, खरं तर निवडणुकीत फार चढ उतार झाले, पण आम्ही सांगितलं, तू डगमगू नको अमित दादा, आम्ही तुझ्या बरोबर आहोत. तू ज्यांच्या बरोबर होता त्यांनी जरी तुला सोडलं असेल तर या प्रभागातील जनता तुला सोडणार नाही. की तुला निश्चित तुझे जे ध्येय आहे, तुझी जी इच्छा आहे, तुझी जी अपेक्षा आहे, तिथपर्यंत ती नेल्याशिवाय राहणार नाही. या लोकांचे प्रश्न घेऊन तू सातत्याने उभं राहिलेला आहे आणि म्हणूनच तू ही निवडणूक पुढे नेली पाहिजे. आणि त्यांनी आमच्या सगळ्या शब्दाचा मान देऊन शिवसेनेचे पुरस्कृत आणि आज त्यांनी शिवसेनेत प्रवेश देखील केलेला आहे. म्हणून हे जरी याच्याकडे आज चिन्ह जरी धनुष्यबाण नसलं तर हा धनुष्यबाणाचा उमेदवार आहे असं आपण आपल्या प्रभागातील सर्व लोकांनी सांगितलं पाहिजे.
अरे, शिवसेनेची खात्री, विकासाची छत्री.
ही छत्री सावली देणारी आहे, ही छत्री विश्वास देणारी आहे, ही छत्री हिंदुत्वाची आहे. आणि म्हणून या अमित दादाची जी छत्री आहे ती आपण अशीच या भागातून फिरवत, विजयी छत्री करत त्याला आपल्याला पुढचं मार्गक्रमण करायचं आहे. माझ्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे, आवाज कोणाचा? शिवसेनेचा.
बालाजी मंदिर येथे अमित दादा खामकर या आमच्या शिवसेनेचे पुरस्कृत केलेले उमेदवारांचा शुभारंभ आज या मंदिरातून, पवित्र मंदिरातून या ठिकाणी होत आहे. आणि खरं तर अमित दादा माझ्याकडे खूप लेट आले. मला खरं तर त्यांना धनुष्यबाणच त्याच्या हाती द्यायचं होतं, परंतु थोडासा काही त्याच्यात चुकीच्या याचा वेळ वाया गेला आणि त्यांना काही लोकांनी फसवल्यामुळं आज नाही तर आज त्यांनी नक्कीच धनुष्यबाणाने त्यांनी या ठिकाणी प्रभागामध्ये नक्कीच त्यांनी कमाल करून दाखवली असती. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये अनेक वर्षे गेले शिवसेनेचे उमेदवार जिंकून आलेले, परंतु काही लोकांनी त्याच्यामध्ये शिवसेनेची गद्दारी करून दुसरीकडे जाऊन उमेदवारी केली. पण हा मतदार राजा या ठिकाणी निश्चितपणे शिवसेनेच्या पाठीशी उभे. त्याचं चिन्ह धनुष जरी छत्री असेल तरी त्याला धनुष्यबाण समजून सगळ्यांनी आपण प्रभागातील ज्येष्ठ असेल की ज्यांनी ज्येष्ठ असतील त्यांनी किंवा सगळे मतदार राजा असतील, मी त्यांना खरोखर मनापासून त्यांना धन्यवाद देतो.